ओके ओके, चांगलं घेतं चार्जिंग सुरू झालं.
हाय मित्रांनो, माझ्या व्हिडिओला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही आज पाहत आहात माझा एक छोटासा असा ब्लॉग. आज आम्ही संडेला राईडचा प्लॅन केला होता. तर माझे काही मित्र पी सी एम सीवरून प्रकाश आणि गणेश हे आले आणि आम्ही त्याच्यानंतर स्टार्ट केला आमचा, म्हणजे आमची राईड आम्ही स्टार्ट केली. तर आम्ही आज चाललेलो आहोत विचित्रगड म्हणजेच रोहिडा किल्ला पाहण्यासाठी. हा किल्ला हा किल्ला जवळपास पुण्यापासून साठ किलोमीटर अंतरावर आहे. तर तुम्ही पाहू शकता हा रविवारी रविवार आहे तरी पण इथे खूप गर्दी आहे. तर चला आपण आनंद घेऊया आजच्या राईडचा आणि बघूया असा छान आणि सुंदर असा किल्ला. प्लीज या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण बॉम्बे हायवेवरून आता पोहोचलो आहोत नरसापूर येथे आणि इथून राईट टर्न घेऊन आपण चाललेलो आहोत भोरच्या दिशेने. हा किल्ला भोरपासून जवळ आहे आणि भोरच तालुक्यामध्ये आहे हा किल्ला. आम्ही भोरमध्ये पोहोचून छान असा नाश्ता केला, तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर आपण बेस विलेज बाजारवाडी येथे पोहोचून आपला ट्रेक स्टार्ट करत आहोत. तर बाजारवाडी हे भोरपासून फक्त सात किलोमीटर अंतरावर आहे आणि तुम्ही बघू शकता आता आपण ट्रेक हा स्टार्ट केलेला आहे.
आता काय नाही.
माझे मित्र गणेश, रोहित, प्रकाश प्रकाश आणि दिगंबर आम्ही हे पाच जण आम्ही सोबत आलेलो आहोत. तर तुम्ही आता या किल्ल्याचा अनुभव घेऊ शकता.
हां बोल ना, काय म्हणतो तू? बोल ना, काय म्हणतो?
चला,
ते तुम्हाला दम लागला म्हणजे असं लागलं नाही एवढा लागला.
हा आमचा पहिला स्टॉप. आमचे गणेश भाऊ थोडा एक्झॉस्ट फील करत आहे, त्याच्यामध्ये वेट करून एनर्जी घेऊन ते परत स्टार्ट करणार आहेत.
नाही रे, लई वर्षात आलो ना निसर्गाच्या सानिध्यात, जरा आनंद घेतोय निसर्गाचा.
त्यांचे काही मनोगत ते व्यक्त करत आहेत. बोला गणेश सर.
अं, निसर्गाच्या सानिध्यात फार वर्षानंतर आलो मी, त्याच्यामुळे निसर्गाचा आनंद घेतोय मी.
सगळं थोडा त्रास देतोय.
हा थोडा त्रास होणार,
पण ते करणार.
बघू.
बघू आता किती किती वेळ लागतो वर जाण्यासाठी.
नशीब त्यांनी एक्स्ट्रा आणली होती.
हे चला मित्रांनो लवकर, खूप वेळ झालाय. खिलाडी भैया झोपलेत, चला लवकर. काय झालं?
जवळच आहे.
नाही नाही साडेपाच साडेपाच. बहिणीचं काय? अरे अरे नाही, ते मग आलं नाही का ते? हे बघा वॉटरफॉल बघा. हे आपले गणेश भाऊ आराम करताना, त्यांच्यासोबत आहेत ग मनोज गोरमाल दादा आणि हा दिगंबर एकदम शांत बसलेला आहे. तो खूप बोलकाय पण आज काय बोलत नाही तो.
सरकतंय ते.
हा आम्ही हे आमचे मित्र.
हाय, अं, आम्ही आता उतरायच्या तयारीत आहे.
हा आमचा तिसरा टप्पा पार झालेला आहे.
आमचं आम्ही आता उतरायच्या तयारीत आहे.
दोन वाजलेत.
थोडाच किल्ला राहिला उतरायचा.
अरे पण आम्ही बहुतेक आता वर चाललोय.
तुम्ही वर चाललेत का?
अच्छा, गणेश भाऊचा खाली उतरायचा प्लॅन आहे असं वाटतंय.
फार छान वाटते दोन वेळा वर जाऊन आलो.
काही ट्रेकर्स वरून खाली येत आहेत.
फार छान वाटते वर दोन वेळा जाऊन आलो.
मी तर तुला सकाळी सहालाच म्हणत होतो पाक्या.
हे बाल सवंगडी दुपारी दोन वाजता गड सर करून खाली चाललेत आणि हे त्यांचे आईवडील त्यांच्या पाठोपाठ ते चालत आहे. आईवडिलांनाच नीट चालता येत नाही तरी ते पोरांना सांगताय की सावकाश चला. अरे त्यांना मारताय, हे चुकीचं आहे. आता आपण वरती आलेलो आहोत गणेश दरवाजाजवळ. हा आपला एंट्रन्स पॉईंट, रोहिडा दरवाजा. आणि आता आपण किल्ल्यामध्ये प्रवेश करत आहोत. अरे त्या सिंहगडावर आहे ना एवढी गर्दी झाली ना, ते जवळच हॉटेल झालेत रे, छान. हा एक दरवाजा आपण पार केलेला आहे. आता आपण किल्ल्याच्या सर्वात उंच स्पॉटवर जात आहोत. ही हा फतेह बुरुज इथे सर्व पर्वतरांगा तुम्हाला बघायला भेटतील. थांब थांब थांब. हॅलो, हा आपण शिलालेख बघू शकता. तुम्ही स्टॉप करून सगळं वाचून वाचू शकता शिलालेख. ते काहीतरी लिहिलेलं आहे. आपण पाहू शकता येथे रोहिडा उर्फ विचित्रगड येथे हनुमान मंदिर आहे. टीम हडपसर यांनी संवर्धन केलेलं आहे. येथे आपण सर्व आत जाऊन दर्शन घेऊ मारुतीरायाचं.
आता आपण इथं मारुतीरायाच्या पाया पडून किल्ला सर्व बघणार आहोत. बघू शकता आपण किल्ल्यावरचा व्ह्यू. ही तीच जागा आहे त्या ठिकाणी आपण वर आलो होतो आणि आता आपण पूर्ण किल्ल्यावर फिरून आलो आहोत. ते वर आल्यानंतर पहिले लागते मारुतीरायाचे मंदिर. राईट साईडला किल्ल्यावरती असलेल्या एखाद्या कड्या, या कड्यावरचा हा व्ह्यू आहे. खूपच छान आणि अतिसुंदर हा व्ह्यू आहे. तर तुम्ही बघू शकता ते किल्ल्यावरती मानवनिर्मित काही बांधकाम पण करण्यात आलेले आहे. एक सह्याद्रीमधील एक छान आणि अतिसुंदर असा किल्ला हा आहे. माझे मित्र आता किल्ल्याच्या कडे बाजूने फिरत आहेत किल्ला बघत. तर चला आपण पण बघूया, मी तुम्हाला दाखवतो. आता आपण किल्ल्याच्या राईट साईडला आलो आहोत, उजव्या बाजूला इथे आहे सरच्या बुरुज. तर बसण्यासाठी एक छान अशी सोय इथे करण्यात आलेली आहे. माझ्या मित्राला तोंड धुवायचं आहे, त्याला फोटो आणि एकाला फोटो काढायचे आहेत. तर मी तुम्हाला किल्ला दाखवतो, मी पण यांच्यामध्ये सामील होतो. बुरुजावरून हा रिस्की असा व्ह्यू आणि अति सुंदर फोटो काढायची इच्छा आहे मनोज भाऊ गोरमल यांची. तर मी तुम्हाला बुरुज दाखवतो. छान असा बुरुज आहे, शिवकालीन कार्य झालेलं आहे. बघू शकता बुरुजावर चढल्यानंतरचा येणारा व्ह्यू खूप म्हणजे खूप सुंदर आहे. याच्यासाठीच आम्ही एवढ्या वर चढून आलेलो आहोत. बघू शकता या तटबंदीवर आल्यानंतर आपल्याला वाघजाईचे मंदिर दिसत आहे. वाघ खूप असं डोंगरामध्ये वसलेलं वाघजाईचं मंदिर आहे. इथं आपण बघू शकतो चोर दरवाजा. चोर दरवाजा म्हणजे लपलेला दरवाजा आहे. आहे चोर दरवाजा. खाली बहुतेक काही नसेल. हा पण बुरुज आहे ना एक.
हा आहे वाघजाई बुरुज.
वाघजाई मंदिर आहे ते.
वाघजाई बुरुज आणि वाघजाई बुरुजावरून तुम्हाला दिसेल वाघजाई मंदिर, जे मी तुम्हाला याच्या आधी दाखवलं आणि आता नंतर एकदा दाखवतो. दाखवतो आता याच्याला. तर आपण पाहू शकता, हे आहे वाघजाई. तर मित्रांनो, काही कारणास्तव माझा एक दुसरा अँड्रॉइड फोन हरवल्यामुळे आम्हाला सेकंड टाइम गडावर जावं लागले आणि तो फोन फायनली आम्हाला सापडला. तर आता आम्ही सेकंड टाइम खाली उतरत आहेत. हे बघा, माझा मित्र सोबत आलता माझ्या, बाकीचे दोन होते ते हरामी निघाले आणि ते आले नाही आमच्यासोबत. देव त्यांना कधीच माफ करणार नाही. ठीक आहे, असू द्या. आता सेकंड खाली खाली उतरत आहे. वर चढताना खूप त्रास होतो, पण खाली उतरताना काहीच त्रास नाही, कारण खूप एलिव्हेशन कम होते. पण हवेचा जोर हा खूप जास्त आहे, त्याच्यामुळे थोडं सेफली जायचं आहे. तर बघूया, आपण जात आहोत आता खाली. आणि खरंच इथला व्ह्यू आहे ना, व्ह्यू खरंच खूप आणि खूप सुंदर आहे. मी खूप गड किल्ले फिर फिरलोय, पण मला इथला व्ह्यू खरंच खूप आवडला. ट्रेकिंग खरंच खूप कमी आहे आणि तुम्ही लवकरात लवकर वर वर जाऊ शकता किल्ल्यावर. तर हा रोहिडा रोहिडा किल्ला ट्रेकिंगसाठी एवढा अवघड नाही आहे आणि व्ह्यू इथला खरंच सुंदर आहे, अति सुंदर. एकदा तरी तुम्ही ट्रेकिंगला इथे या आणि निसर्गाचा आनंद घ्या सह्याद्रीचा, तुम्हाला खरंच खूप बरे वाटेल. आणि आमचे असे काही मित्र आहेत, तर ठीक आहे, काही का असताना आमचे मित्र आहेत, आमच्या फ्रेंडशिप डेला पण ते आम्हाला साथ देत नाही, तरी पण आम्ही त्यांना सोडत नाहीत, कारण ते आमचे मित्र आहेत. हे बघा असं करतात ते. जाऊ द्या, असू द्या, काही नाही, आम्हाला त्यांच्यापासून काही राग नाही, काही नाही. हे आमचे गणेश भाऊ रोमानियाहून आलेत. तर ही तुम्ही किल्ल्याबद्दलची माहिती वाचू शकता. तर तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.